नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की मजबूत माणसाची लक्षणं कुठली असतात. मजबूत माणसाचं पहिलं लक्षण असतं की तो स्वतःचे निर्णय स्वतः घेतो. त्याच्या आयुष्यामध्ये त्याला कोणी कितीही दबाव टाकला, कितीही अडथळे आणण्याचा प्रयत्न केला ना, तरी तो त्या गोष्टींना डगमगत नाही. त्याचे जे निर्णय असतात ना ते तो स्वतः घेतो विचारपूर्वक. आणि ही निर्णय घेण्याची क्षमता ज्याच्यामध्ये आहे ना तो व्यक्ती मजबूत असतो. संपूर्ण सोसायटी, संपूर्ण जग जरी त्याच्या विरोधात गेलं ना, तो मागे वळून नाही बघत. त्याला जे करायचं आहे ना तो करतच असतो. हे असतं मजबूत माणसाचं पहिलं लक्षण. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे ना, त्या व्यक्तीचा जो काही पास्ट असतो ना, तो त्या पास्टला क्वेश्चन करत असतो. जो मी काल होतो ना तो मी आज असेलच असं तो ग्राह्य नाही धरत. तो कॉन्स्टंटली चेंज होत असतो. त्यामुळे काल त्याचं जे आयुष्य होतं ना ते परत परत तो नाही जगत. जर एकदा त्याला कळालं की आपण काल चुकीचे होतो, मग तो आजच्या गोष्टीला गृहीत धरत असतो. कालपर्यंत माझं असं असं व्यक्तिमत्व होतं, पण आज माझं तसं व्यक्तिमत्व नाहीये, आज मी बदललोय. आणि तो बदल तो ॲक्सेप्ट करत असतो. आणि हे मजबूत लोकांची लक्षणं असतात. बऱ्याचदा आपण ज्यावेळेस लोकांना भेटतो ना, त्यावेळेस लोक आपल्याला म्हणत असतात की यार काय जरा पण नाही बदलला, आधी होता तसाच आहे सेम तुझा स्वभाव. जर आपल्याला लोक जर असं म्हणत असतील ना, तर समजून जायचं की आपल्या आयुष्यामध्ये आपण आणखी कमजोरच आहोत. आपण स्वतःमध्ये चेंज नाही केला, स्वतःमध्ये परिवर्तन नाही केलं. आपण कॉन्स्टंटली चेंज होत राहिलं पाहिजे. आपल्याला जो व्यक्ती गेल्या वर्षी भेटला आहे तो जर यावर्षी भेटला ना, तो म्हटला पाहिजे यार तू गेल्या वर्षी असा नव्हताच, एवढा कसं काय चेंज झालं तुझ्यामध्ये. आणि ज्यावेळेस त्यांना हा बदल दिसायला लागतो ना, त्यावेळेस ते घाबरायला लागतात, आपल्यापासून लांब व्हायला लागतात. त्यांना वाटायला लागतं की हा व्यक्ती आता वेगळंच काहीतरी करतोय, हा स्वतःवरती ठाम नाहीये. पण जो ॲक्च्युअलमध्ये मजबूत व्यक्ती असतो ना, तो ह्या गोष्टींची काळजी नाही करत. संपूर्ण जग जरी त्याच्या विरोधात गेलं ना, तो त्याच्या गोष्टींवरती ठाम असतो. आणि ही असते मजबूत माणसाची ताकद. मजबूत माणसाचं तिसरं महत्त्वाचं जर लक्षण कुठलं असेल ना, तर ते म्हणजे तो स्वतःला तोडण्याची तयारी ठेवतो. स्वतःला तोडण्याची म्हणजे व्यायाम असेल, ज्ञान अर्जित करणं असेल. कसं असतं माहिती आहे, ज्यावेळेस आपण व्यायाम करत असतो ना, त्यावेळेस मग आपल्याला मेहनत करावी लागते. आपले जे शरीर असतं ना त्याचं ट्रान्सफॉर्मेशन होतं, आपल्या शरीरातला फॅट लॉस होतो, आपले मसल्स दुखायला लागतात, रोजच्या रोज उठावं लागतं, आपल्याला कष्ट करावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी इरिटेटिंग होतात, पण तो व्यक्ती ह्या गोष्टींना कधी सोडत नाही. ज्ञानाच्या बाबतीत पण असंच असतं. ज्याही व्यक्तीला ज्ञान कमवायचं असतं ना, त्याला ॲक्च्युअलमध्ये खूप मोठा संघर्ष करावा लागत असतो, खूप मोठी साधना करावी लागत असते. आणि जी लोक ॲक्च्युअलमध्ये मजबूत असतात ना, तीच लोक ह्या गोष्टी करत असतात. कमजोर माणसं सकाळी लवकर उठतच नाहीत. पुस्तकं वाचणं असेल, चांगल्या गोष्टी आत्मसात करणं असेल, ह्या गोष्टींचा त्यांचा काही अजिबात काडीचाही संबंध नसतो. हे असतात कमजोर लोक. म्हणजे जिथे त्यांना ताकद लावावी लागते, जिथे कष्ट करावं लागतं ना, अशा गोष्टींपासून ते दूर पळत असतात. एस्केपिझम म्हणतात त्याला. पण अशी माणसं मजबूत नसतात. ज्यावेळेस पण एखादा व्यक्ती एखाद्या गोष्टीपासून पळ काढत असेल ना, समजून जायचं की तो कमजोर आहे. मग तो व्यक्ती काहीतरी फालतू कारण द्यायला लागतो किंवा काहीतरी वेगळी विशेष गोष्टी सांगायला लागतो. हे असं केल्यानंतर असं होतंय, ते केल्यानंतर तसं होतंय. पण ॲक्च्युअलमध्ये तो स्वतःवरती कधी मेहनत नाही करत, स्वतःला आतून कधी तोडत नाही तो. त्यामुळे जे व्यक्ती असे असतात ना, ते ॲक्च्युअलमध्ये मजबूत नसतात. जो व्यक्ती मजबूत असतो ना, तो स्वतःला तोडण्यापासून, स्वतःला कष्ट देण्यापासून कधी घाबरत नाही.
कधीच घाबरत नाही. मजबूत माणसाचं चौथं महत्त्वाचं जर लक्षण कुठलं असेल ना तर तो कुठल्याही गोष्टीला जास्त लवकर मानत नाही. त्याला समोरच्या व्यक्तीने किती जरी ती गोष्ट पटवून सांगण्याचा, त्याच्यावर इम्पोज करण्याचा जर प्रयत्न केला ना तो त्या गोष्टीवर जास्त विश्वास नाही ठेवत. तो जोपर्यंत स्वतःहून त्या गोष्टीला समजून घेत नाही, स्वतःहून जोपर्यंत त्या गोष्टीसाठी मेहनत करत नाही ना तोपर्यंत तो त्या गोष्टीला पेंडिंग ठेवतो, त्या गोष्टी बाबतीत कुठला निर्णयच देत नाही. ती गोष्ट वाईट आहे असंही म्हणत नाही आणि चांगलं आहे असंही म्हणत नाही, पण त्याचा जो अभ्यास असतो त्या गोष्टीविषयी ते चिंतन असतं ना ते सतत चालू ठेवतो आणि तो व्यक्ती ॲक्च्युअलमध्ये मजबूत असतो. नाहीतर समाजामध्ये आपण भरपूर लोक बघत असतो, एकतर ह्या पक्षात असतात नाहीतर त्या पक्षात असतात, डायरेक्ट काहीतरी बोलून टाकणं, कुठलं तर लगेच डिसिजन देणं. पण हे कमजोर माणसाचे लक्षण असतात. जो ॲक्च्युअलमध्ये पॉवरफुल असतो ना तो कधी स्टेटमेंट नाही देत, तो शांत असतो. तो जो अभ्यास 24 तास चालू असतो तो प्रत्येक गोष्टीला बारकाईनं समजून घेत असतो. मजबूत व्यक्तीचं पाचवं महत्त्वाचं जर लक्षण कुठलं असेल ना तर तो व्यक्ती स्वतःवरती घाव झेलायला तयार असतो. ज्यावेळेस तो एखादं चांगलं काम करत असतो ना त्यावेळेस संपूर्ण सोसायटी जरी त्याच्या विरोधात गेली, संपूर्ण समाज त्याला कितीही त्रास द्यायला लागला ना तरी तो मागं नाही हटत. कितीही त्रास झाला, त्याला कोणी कितीही टॉर्चर केलं ना तरी तो त्याचं काम कधीच नाही सोडत. तो स्वतः संपूर्ण समाजाचा, सगळ्या लोकांचा विरोध पत्करतो, पण ॲक्च्युअलमध्ये तो त्या समाजासाठी लढत असतो. लोकांप्रती त्याला प्रेम असतं, लोकांप्रती त्याला करुणा असते. म्हणजे जरी लोकांना माहीत नसलं, जर लोक चुकीच्या मार्गाने जात असले ना त्या सगळ्या लोकांचा तो विरोध पत्करतो, सहन करतो, पण त्यांचं भलं करणं कधी नाही सोडत. त्या लोकांनी त्याला चिकट गोळी मारले, त्याचा अपमान केला, त्याला नाही तसलं जरी बोलले ना तरी तो त्यांच्या हितासाठीच काम करत राहतो. तो ॲक्च्युअलमध्ये मजबूत व्यक्ती असतो. मजबूत व्यक्तीचं सातवं आणि सगळ्यात महत्त्वाचं जर लक्षण कुठलं असेल ना तर तो कुठल्याही व्यक्तीला जास्त खुश नाही ठेवत. एखादा व्यक्ती जर त्याच्याशी असहमत असेल, एखाद्या व्यक्तीचा जर त्याच्याविषयी द्वेष असेल, तिरस्कार असेल ना तर तो त्या व्यक्तीचा जास्त विचार नाही करत. त्याला जे काम करायचं आहे ना तो करतच राहतो आणि कुठल्या व्यक्तीला तो स्पष्टीकरणही द्यायला जात नाही. तुला काय समजायचंय ते समज, मी असाच आहे. पण जो व्यक्ती सगळ्यांसोबत नाटक ठेवतो, सगळ्यांना गोड गोड बोलतो, ॲक्च्युअलमध्ये जे सत्य आहे ते झाकण्याचा प्रयत्न करतो, तो ॲक्च्युअलमध्ये घाबरलेला असतो, तो मजबूत नसतो व्यक्ती. आणि आपण समाजामध्ये जर बघायला गेलं ना 99.99% लोक असेच आहेत, सगळ्यांना गोड बोलतात, सगळ्यांसोबत नाते चांगले ठेवतात. मग समोरचा व्यक्ती चुकीचा जरी वागत असला, काहीही करत असला ना त्याला कोण अपोज नाही करत. जर आपण अपोज केलं तर विरोध वाढणार, विरोध वाढला तर संघर्ष वाढणार आणि तो संघर्ष करण्यासाठी त्यांच्यामध्ये ती ताकद नाहीये. त्यामुळे ॲक्च्युअलमध्ये जो मजबूत व्यक्ती असतो ना तो या गोष्टींना कधी जुमानत नाही, कधीच जुमानत नाही. जर त्याच्यावर कोण नाराज झाला ना, खुशाल नाराज राहावं म्हणते. आणि खऱ्या माणसाची ओळख हीच असते की त्याच्यावर भरपूर लोक नाखुश असतात, नाराज असतात. जेव्हा पण आपल्याला एखादा व्यक्ती असा दिसेल की त्याच्यावर भरपूर जनता नाराज आहे ना, समजून जायचं की तो ॲक्च्युअलमध्ये खरा आहे, ॲक्च्युअलमध्ये मजबूत आहे तो. कारण कसं असतं माहिती आहे का, गर्दीमध्ये सामील होणं, गर्दीचा भाग होणं हे सोपं असतं, पण स्वतः त्या गर्दीला अपोज करून स्वतः एखादं स्टँड घेऊन उभा राहणं, सगळ्या गोष्टी स्वतःवरती झेलणं, ह्याच्यासाठी ॲक्च्युअलमध्ये ताकद लागत असते. ती ताकद ज्या व्यक्तीमध्ये असते ना तो ॲक्च्युअलमध्ये मजबूत असतो. आणि ही मजबूती काय एका दिवसात येत नसते, हळूहळू प्रयत्न करावे लागत असतात, हळूहळू साधना करावी लागते, मेहनत करावी लागते आणि मग हळूहळू हळूहळू आपल्यामध्ये ती ताकद एकवटायला लागते. आणि ज्यावेळेस ती भरपूर प्रमाणामध्ये साठते ना, मग ॲक्च्युअलमध्ये आपल्यामध्ये ती पॉवर येत असते. मग आपल्याला कोणी किती जरी मोठ्या प्रमाणामध्ये हलवण्याचा प्रयत्न केला, डिवचण्याचा जरी प्रयत्न केला ना, आपल्याला झाट फरकच पडत नाही. कोणी साथ दिली नाही दिली, कोण आलं नाही आलं, काय फरक पडत नाही, कारण आपण ॲक्च्युअलमध्ये आतून मजबूत झालेलो असतो. नाहीतर मी आज समाजामध्ये भरपूर लोक असे बघतोय, त्यांनी जर एखादी कपडे जर चांगले घातले आणि त्यांना जर कोण चांगलं म्हटलं नाही दिवसभर, त्यांना इरिटेट व्हायला लागतं. त्यांना असं वाटतं की आज माझं काहीतरी चुकलंय काय की. हे सगळं कशामुळे होतं? आतून मजबूती नसते. ज्यावेळेस आतून ॲक्च्युअलमध्ये मजबूती येते ना, मग आपण काही जरी घातलं आपल्याला फरक नाही पडत. आणि मजबूत व्यक्तीचं शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं जर लक्षण कुठलं असेल ना, तर ते म्हणजे तो कुठल्याही किमतीवर स्वतःला विकायला तयार नसतो. संपूर्ण दुनिया जरी त्याच्या विरोधात गेली, कोणी त्याला कितीही मोठं आमिष दाखवलं, काहीही लालच दिलं ना, तो स्वतःला कधी विकत नाही, कधीच विकत नाही. त्याच्यासाठी लोकांपेक्षा सत्य जास्त महत्त्वाचं असतं आणि तो त्या सत्यासाठी काम करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, तो व्यक्ती कधीही कुठली गोष्ट करताना आळस नाही करत. जे त्याला करायचं आहे ना ते करतोच. माझे जेवढे पण आजपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितले ना, सगळे लेट नाईट मी शूट केलेत, कारण दिवसा ते पॉसिबल नाही आहे मला करणं. आत्ताचा जो करंटचा व्हिडिओ आहे ना, तो रात्री मी 12:30ला शूट करतोय, कारण माझे पर्सनल प्रॉब्लेम्स आहेत त्याच्या पाठीमागं. त्यामुळे कितीही थंडी असली, काहीही असलं, ते करायचे म्हणजे करायचंच. आणि ज्यावेळेस तुम्ही ॲक्च्युअलमध्ये मजबूत व्हाल ना, त्यावेळेस मजबूत लोकच तुमच्यासोबत जोडली जातील. कमजोर लोक तुम्हाला बर्दाश्तच नाहीत करणार. मग तुम्हाला असं वाटायला लागेल की लोक माझ्याजवळ का येत नाहीत, माझ्यापासून लांब का जातात. सगळ्या प्रश्नाचं उत्तर एकच असतं की ज्यावेळेस तुम्ही ॲक्च्युअलमध्ये मजबूत होता ना, मग ते कमजोर लोक असतात ना, त्यांना तुमच्याजवळ दम नाही लागत, मग ते लांबूनच तुमच्यापासून दूर व्हायला लागतात. त्यामुळे मजबूत होणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या दिवशी पण तुम्ही मजबूत व्हाल ना, त्या दिवशी तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये कळेल की स्वाभिमान काय असतो, मोठेपण काय असतं, ताकद काय असते, समाज काय असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव जर घ्यायचा असेल ना, तर मजबूत होणं खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस पण आपण ॲक्च्युअलमध्ये मजबूत होतो ना, मग जगातली कुठलीच ताकद आपल्याला अडवू नाही शकत, कुठलीच ताकद. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या जर काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.